उन्हाळा म्हटलं की मुलांना सुट्टी आणि या सुट्टीमध्ये मुलांना दिवसभर जेवणाव्यतिरिक्त काहीतरी चुरूमुरू हवं असतं. अशा वेळेला त्यांना काहीतरी चटपटीत गोड नेहमीच हवं असतं. मग आईचा किंवा मम्मीचा कल असतो तो म्हणजे त्यांना पौष्टिक देण्याकडे. तर आज आपण अशीच एक पौष्टिक रेसिपी बघणार आहोत. गूळ आणि शेंगदाण्याची ही गुळपट्टी अगदी करायला सोपी आणि चवीला अतिशय छान लागते. तर आज आपण ही गुळपट्टी अगदी साध्या पद्धतीने आणि अगदी सोप्या पद्धतीने इथं बघणार आहोत. तर या गुळपट्टीसाठी फक्त आपल्याला दोनच साहित्य लागणार आहेत. तर आज आपण ही पाकातली गुळपट्टी बघणार आहोत. तर योग्य प्रमाण आणि योग्य टिप्स वापरून ही गुळपट्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तशीच खायला खमंग आणि थोडीशी कुरकुरीत आणि ठिसूळ अशी ही गुळपट्टी तयार होते. तर अगदी सहजरित्या ही गुळपट्टी कोणीही बनवू शकते. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला आपण करूया सुरुवात. तर मी इथं घेतलेले आहे शेंगदाणे. हे शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे खरपूस भाजून झाल्यानंतर हे शेंगदाणे आपल्याला एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर याची सालं निघतील एवढे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. या व्यतिरिक्त खूप जास्त इथं भाजण्याची अजिबात गरज नाही. आता हे शेंगदाणे आपण थंड करायला ठेवू आणि थंड झाल्यानंतर या शेंगदाण्याचे सालं काढून घेऊ. सालं थोड्या प्रमाणात राहिले तरी अजिबात हरकत नाही, कारण गुळपट्टी करणार आहोत म्हणून गुळाचा कलर या गुळपट्टीला येणारच आहे. त्यामुळे थोड्या प्रमाणात मी इथं सालं ठेवलेलेच आहेत. आता या शेंगदाण्याचं अगदी छानसं आपल्याला किंचित जाडसर कूट तयार करून घ्यायचं आहे. लक्षात असू द्यावं, किंचित जाडसर इथं कूट तयार करून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीनं मी सगळं कूट इथं तयार करून घेते. तर आपण इथं शेंगदाण्याचं अजिबात माप घेतलेलं नाही आहे, आपण इथं कुटाचं माप घेणार आहोत. तर यानंतर आता आपण करूया गूळ. तर मी इथं गूळ आहे तो किसून थोड्या प्रमाणात घेत आहे, कारण खिसून किंवा कापून इथं गूळ घेतला तरी हरकत नाही, कारण गुळाचा आपण असंही पाकच तयार करणार आहोत. तर त्यामुळे थोडा जाडसर किंवा मोठा गूळ घेतला तरीही हरकत नाही. तर आता गूळ घेताना गुळाचंही माप आपण इथं मोजूनच घेणार आहोत, त्यामुळं पूर्ण गूळ इथं मी खिसून घेत आहे. याचे थोड्या मोठ्या प्रमाणात तुकडेही करून घेत आहे. तर याचे तुकडे झाल्यानंतर आता या पद्धतीनं हा गूळ मी कट करून घेतलेला आहे. आता हा गूळ आपण मोजून घेऊया. तर हा मोजून घेण्यासाठी आपल्या घरातील कुठलीही वाटी, कटोरी किंवा तुम्ही काहीही घेऊ शकता. ज्या कटोरीनं आपण गूळ घेतला त्याच कटोरीनं आपण शेंगदाण्याचंही माप घेणार आहोत.
तर मी इथं एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यानं इथं गूळ मोजून घेणार आहे. उरलेला जो गूळ आहे तो मी साईडला करून देते. तर हे पातेलंभर आपल्याला गूळ घेतलेला आहे. याच पातेल्याने आपण शेंगदाण्याचं कूटसुद्धा घेणार आहोत, हे लक्षात असू द्यावं. आता मी एका कढईमध्ये हा पूर्ण चिरलेला गूळ जो आहे तो घालून घेतलेला आहे. हा चिरलेला गूळ जेवढा आहे त्याच पातेल्याने अगदी अर्ध्याला कमी इतकं इथं पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी अधिक झालं तरी हरकत नाही, पण मी इथं सगळं मोजून मापूनच करते, त्यामुळे अगदी योग्य प्रमाण तुम्हाला सांगत आहे. तर यानंतर आता हे गूळ आपल्याला पूर्णपणे पाण्यात विरघळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण इथं घेणार आहोत ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट घेताना सुद्धा आपण त्याच भांड्याने इथं शेंगदाण्याचं कूट मोजून घेणार आहोत. अगदी अलगद शेंगदाण्याचं कूट भरायचं, खूप जास्त इथं दाबून भरायचं नाही, हे पण खूप महत्त्वाची इथं टीप आहे. तर त्यानंतर आता गूळ आपला छान पातळ करून घ्यायचा. आता आपण गुळाचा इथं पाक तयार करणार आहोत. तर त्याआधी सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे ज्या पण भांड्यात आपण वडी सेट करणार आहोत त्या भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, कारण ही प्रोसेस नंतर मग गडबड होते, याआधीच केलेली ठीक असते. तर आता आपल्याला पाक तयार करताना काही गोष्टी ह्या लक्षात ठेवायच्या असतात. त्या म्हणजे इथं आपल्याला 2 तारी घट्ट अगदी पाक लागणार आहे वडीसाठी. तुमचा जेवढा घट्ट पाक होईल तेवढीच तुमची वडी ठिसूळ आणि कुरकुरीत खायला होईल. तर इथं मी तुम्हाला चम्मचनं दाखवत आहे की पाकाचा आपल्याला कशा प्रकारे तार हवा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी तार लांब असा पडतो असा पाक आपल्याला रेडी हवा आहे. जर तुम्हाला हा चम्मचनी पाक कळत नसेल तर पुन्हा एक मी टीप सांगते. तर त्या अगोदर आपला पाक इथं होण्या अगोदर यामध्ये 1 चम्मच तूप घालून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचं कूट जे आपण पातेल्यात ठेवलं होतं ते हळूवारपणे यामध्ये मिक्स करत जायचं. तर शेंगदाण्याचं कुटाचं माप आणि गुळाचं माप इथं योग्य असल्यामुळे आपलं अगदी परफेक्ट असं प्रमाण इथं तयार होतं. तर पाक जर तुम्हाला कळत नसेल की कशा प्रकारे करायचा तर थंड पाणी घ्यायचं एका वाटीमध्ये आणि पाक टाकून बघायचा. तो पाक थंड झाल्यानंतर आपल्या दाताखाली अगदी कडक लागला पाहिजे आणि ताडकन आवाज आला पाहिजे. पाक जेव्हा आपण दाताखाली पकडतो तेव्हा आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. जर तुमचा पाक व्यवस्थित झाला नाही तर वडी अजिबात व्यवस्थित होणार नाही.
आता पाकाचं आणि शेंगदाण्याचं जे बॅटर आपण तयार केलेलं आहे ते तूप लावलेल्या ताटामध्ये आपण पूर्ण टाकून घेणार आहोत. तर टाकल्यानंतर थोडंसं टॅप करायचं आणि हे ताट असंच थंड होऊ द्यायचं. आणि थोडं थंड झालं की कोमट असतानाच यावर लायनिंग आखून घ्यायच्या आणि थोड्या लायनिंग आखून घेतल्या. आता ज्या आकाराची आपल्याला वडी हवी आहे त्या आकाराच्या यावर लायनिंग आखून ठेवायच्या कोमट असताना, कारण वडी थंड झाल्यानंतर याच्या वड्या पाडणं थोड्या चाकूनी अवघड जातात. तर कोमट असतानाच ह्या वड्यावर मार्किंग करून ठेवायची आणि मार्किंग झाल्यानंतर जेव्हा पूर्णपणे थंड होतं तेव्हा या वड्या पुन्हा त्याच मार्किंगवर मार्क करून अलगद चाकूच्या मदतीनं किंवा उलथाना एखादा असेल तर त्याच्या मदतीनं काढून घ्यायच्या. तर पूर्णपणे ही वडी जेव्हा थंड होईल तेव्हाच वड्या काढायच्या, नाहीतर वड्या ताटाला थोड्या चिकटतात आणि चिकटल्यामुळे व्यवस्थित वड्या निघत नाहीत. तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या लहान सहान आहेत आणि वडी करण्याच्या उद्देशानं खूप महत्त्वाच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी छान अशी आपली गुळपट्टी इथं दोनच साहित्यात तयार झालेली आहे. गूळ आणि शेंगदाण्याच्या कुटापासून तयार झालेली ही गुळपट्टी अगदी 15 दिवस आरामात टिकते. तुम्ही प्रवासात मुलांना आणि मुलांना मधल्या वेळेत चुरमुरू खायचं असतं त्यावेळेला ही वडी त्यांना देऊ शकता. आपल्या घरी उन्हाळ्यामध्ये भडंग झालेलाच असतो आणि किंवा मग कच्चा चिवडाही झालेला असतो. अशासोबत अशी गुळपट्टी इथं तयार झालेली मुलांना आपण देऊ शकतो. शेंगदाण्याचे लाडू किंवा अशी गुळपट्टी एक तर शरीरासाठी हेल्दीही असते आणि अगदी सोप्या पद्धतीनं मी इथं तुम्हाला शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व नक्की शेअर करा. मनापासून धन्यवाद.